Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर माळीवाडा बसस्थानक येथून श्री क्षेत्र भगवान बाबा गड येथे मुक्कामी बस सुरू करा. आमदार संग्राम जगताप यांचे जिल्हा विभाग नियंत्रण यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. श्री क्षेत्र भगवान बाबा गड भाविकांचे श्रद्धास्थान. माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र भगवान बाबा गड हे भाविकांचे श्रद्धास्थान असून राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. तर नगर शहरातील नोकरदार, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांकडून होत असलेल्या मागणीनुसार माळीवाडा बस स्थानक येथून पाथर्डी मार्गे श्री क्षेत्र भगवान बाबा गड येथे मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सातत्याने होत आहे. तसेच शहरामध्ये संत भगवान बाबा यांच्यावर श्रद्धा असणारा भाविक वर्ग मोठा आहे. त्यांना श्री क्षेत्र भगवान बाबा गड येथे जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे भाविकांचे मोठे हाल होत आहे. श्री संत भगवान बाबा यांच्यावर श्रद्धा असणारा भाविक विशेष करून कष्टकरी आणि सर्वसामान्य वर्गातील आहे. या सर्वांना खाजगी वाहनाने जाणे शक्य होत नसल्यामुळे माळीवाडा बस स्थानक ते श्री क्षेत्र भगवान बाबा गड येथे मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांच्या पत्राद्वारे विभाग नियंत्रण मनीषा सपकाळ यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, संतोष ढाकणे, भीमराज आव्हाड, राहुल सांगळे, दिलीप पवार, अभि पालवे, नयूम पठाण, अजय दहिफळे, अक्षय ढाकणे, दक्ष ढाकणे, विशाल शेकडे, नवनाथ थोरे, रामदास दहिफळे, रोहित दहिफळे, सुधीर जाधव आदी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Shri संत भगवान बाबा की जय. श्री संत भगवान बाबा की जय.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी ST बस चालू व्हावी याकरता आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. नगरमध्ये श्री संत भगवान बाबा यांना मानणारा खूप मोठा वर्ग या नगर शहरामध्ये आहे आणि ही सर्व मंडळी कष्टकरी, कामगार यापैकी खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण संत भगवान बाबावर श्रद्धा ठेवणार आहे आणि म्हणून त्या भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी त्यांना एक आपल्या श्रद्धास्थानाचं दर्शन करण्यासाठी एक सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी एक निवेदन देण्यात आलेलं आहे की नगरपासून नगर माळीवाडा बस स्थानक ते श्री क्षेत्र भगवान बाबा गड इथपर्यंतची मुक्कामी बस चालू करण्यात यावी अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अधिकाऱ्यांनी त्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन या ठिकाणी आज या शिष्टमंडळाला दिलेलं आहे. धन्यवाद.
आज भगवान बाबा मित्र परिवाराच्या वतीने आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की भगवानगड माळीवाडा बस स्थानक ते भगवानगड मुक्कामी बस सेवा सुरू करण्यात यावी असे निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाचा पाठपुरावा अधिकाऱ्यांनी करून बस लवकरात लवकर सुरू करावी अशी भगवान बाबा चरणी आम्ही प्रार्थना करतो.
नगर शहराचे तरुण तडफदार कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ST महामंडळाचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांना एक निवेदन दिलं की या नगर शहरामधून भगवान बाबा या ठिकाणी जाण्यासाठी अनेक भाविक रोज जातात, परंतु प्रत्येकाकडेच फोर व्हीलर गाडीची सोय नाही. गोरगरीब जनता आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे, यांच्यासाठी संग्राम भैयाच्या अध्यक्षतेखाली आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलं आहे की नगर शहरातून रोज डेली भगवानगडावर जाण्यासाठी एक ST चालू करावी असं या ठिकाणी साहेबांनी निवेदन देऊन आम्ही त्यांना विनंती पण केली की ताबडतोब चालू करू. त्यांनी पण आश्वासन दिलं की या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर बस सेवा सुरू करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने ST महामंडळाचे अधिकारी यांना भगवानगडावर रोज ST चालू करावी यासाठी निवेदन देण्यात आले. याची पाठपूर्तता लवकरच सुरू करावी एवढी विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.